नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊजवरून मापे घ्यायची कशी आणि स्लीव्ज कटिंग कशी करायची, परफेक्ट स्लीव्ज कटिंग या ठिकाणी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. परफेक्ट स्लीव्ज कटिंगसाठी हा फॉर्म्युला अतिशय उपयुक्त असा आहे. कुठल्याही ब्लाऊजचं मेजरमेंट काढणं अतिशय सोपं झालेलं आहे किंवा या पद्धतीने केलं तर अतिशय सोपं आहे. मेजरमेंट काढण्या अगोदर बऱ्याच जणींच्या स्लीव्ज काही वेळेस स्टिचिंग करताना लहान मोठ्या झालेल्या असतात, त्या चेक करून घ्यायच्या आहेत. तर पहा, या ठिकाणी मी ज्या स्लीव्ज आहेत त्या चेक करून घेतलेल्या आहेत, अजिबात लहान वगैरे नाही आहेत, लहान किंवा मोठी सेम आहेत. तर बघा इथे बाही कितीची आहे ती व्यवस्थित तुम्हाला मी दाखवते. तर बघा या साईडला आणि या साईडला बरोबर दहा इंचाचं मेजरमेंट आहे, अजिबात कमी किंवा जास्त इथे नाही आहे. त्यानंतर आता इथे आतला भाग आपल्याला मोजायचा आहे. आतल्या बाजूनेही आपल्याला अस्तरच्या साईडने जरी मोजलं तरीही दहाच भरत आहे का ते चेक करूयात. तर इथे बघा जिथपासून शिलाई आहे तिथपासून दंडघेरापर्यंत आपण चेक करणार आहोत. तर बघा एकदम दहा इंच बरोबर आहे, अजिबात कमी किंवा जास्त नाही आहे. तर इथे दंडघेर घेणार आहोत आपण. दंडघेर आहे सहा इंच आणि दोन रेषा म्हणजेच सव्वा सहा इंच आहे. त्यानंतर आता बगल मोजायची आहे. तर बघा या पद्धतीने बगल असा कपडा धरायचा आणि व्यवस्थित जास्तही फार ओढायचं नाही आणि फार ढिल्लही सोडायचं नाही. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता सव्वा आठ इंच इथे बगलेचा भाग आहे. बघा या टिपेपर्यंत व्यवस्थित बघा, तर इथपर्यंत सव्वा आठ इंच आहे. आता आपण मेजरमेंट टाकायला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण बॉटमच्या शिलाईसाठी आपण इथे अर्धा इंच घेणार आहोत. प्रत्येक तुम्हाला शिलाई कुठे आणि किती घ्यायची तेही या ठिकाणी मी सविस्तर समजावून सांगणार आहे. जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत सांगण्याचा माझा अट्टहास आहे, कारण प्रत्येकाला माझी कटिंग ही समजली पाहिजे. तर त्यासाठी बघा इथे अर्धा इंच मी खाली सोडलं, त्यानंतर दहा इंच घेतलेलं आहे, कारण आपलं खालचं आणि वरचं स्टिच करून दहा इंचाची बाही होती, त्यामुळे खालच्या साईडला मी अर्धा इंच सोडलेला आहे आणि दहा इंच घेतलेला आहे. बघा आता मधला पोर्शन जो आहे तो दहा इंचाचा, खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता वरच्या साईडलाही आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणं गरजेचं आहे, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली तरच आपल्याला बाहीला व्यवस्थित परफेक्ट बाही येणार आहे. जेवढी आहे तेवढीच दहा इंचाची आपली बाही इथे कटिंग केल्यानंतर आणि स्टिचिंग केल्यानंतर भरणार आहे. तर पहा आपला दंडघेर किती होता, सव्वा सहा होता. तर इथे मी सव्वा सहावरती एक खूण करून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे सव्वा सहावरती एक खूण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला बघा शिलाई मार्जिन किती घेतली आहे, झिरो पॉईंट पाच घेतलेली आहे.
इथे चुकून उलटी मापं लिहिण्यात आलेली आहेत, झिरो पॉईंट पाच आहे आपलं इथं. आता पूर्ण उंची कशी घेतली बघा, मी पूर्ण उंची आहे या ठिकाणी दहा इंचाची, त्याच्यामध्ये खालच्या आणि वरच्या साईडला प्लस एक केलेला आहे. बघा इथे दहा इंच पूर्ण उंची आहे, त्यानंतर प्लस इथे खालचा अर्धा इंच आणि वरच्या साईडचा अर्धा इंच म्हणजेच एक इंच एक्स्ट्रा केलेला आहे. बघा एक, आता हे बरोबर किती येणार आहे तर अकरा इंचाची आपली पूर्ण बाहीची उंची आहे. बघा अकरा इंच बरोबर आहे, कुठेही कमी किंवा जास्त अजिबात नाही आहे. तर बघा इथे अकरा इंचाची मी इथे तुम्हाला पूर्ण उंची दाखवलेली आहे. आता त्यानंतर इथे एक इंच, त्यानंतर अर्धा इंच म्हणजेच एक आणि दीडच्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे एक पॉईंट झिरो म्हणजे एकची आणि एक पॉईंट पाच म्हणजे दीड इंचाची मी इथे खूण करून घेतलेली आहे. दोन्हीही एक आणि दीडच्या दोन खुणा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता येथे आपल्याला घडीचा अजिबात इश्यू नाही आहे. तर बघा इथे आपलं बगल किती आहे ते लक्षात घ्या. आणि त्यानंतर इथे अर्धा इंच खालच्या साईडला मी सोडत आहे. बघा इथे अर्धा इंच आणि वरच्या साईडलाही बघा आता साडेसातपर्यंत शिलाई मार्जिन आलेली आहे आणि स्टिचिंग मार्जिनचा कपडा खाली दुमडलेला आहे, तर तो वर हवा आहे आपल्याला, म्हणजे अर्धा इंच म्हणजे आठ इंचापर्यंत आपलं खाली अर्धा आणि वरी अर्धा सोडलं तर आठ इंच खालून सोडायचं आहे. बघा या साईडने मी अर्धा इंच सोडणार आहे, सॉरी आठ इंच घेणार आहे. तर इथं आठ इंचावरती एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने मी एक लाईन टाकून घेतलेली आहे. म्हणजे आता आपल्याला अकरामधून आठ काढले राहिले तीन, आपल्याला कॅप हाईट झालेली आहे इथे तीन. या पद्धतीने आपल्याला जसं कस्टमरने मापाला दिलेलं आहे आणि ते जर त्यांना ब्लाऊज व्यवस्थित येत असेल तर सेम याच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घ्यायची आणि कटिंग करायची. जर का इथे आपल्याला अडीच भरलं तर इथे आपण अडीच घेऊ शकतो आणि जर का इथे आपल्याला तीन किंवा साडेतीनही भरलं तर तुम्ही साडेतीन घेऊ शकता. आता बघा वरच्या लाईनपासून इथे सव्वा आठपर्यंत आपल्याला खून करायची आहे, कारण आपण ब्लाऊजवरती ज्यावेळेस चेक केलं होतं तर इथे सव्वा आठ भरलेलं होतं आणि त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. बघा इथे दोन इंचाची मी इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. रा-, राहिलेला जो बाकीचा भाग आहे तो आपला दंडघेर किंवा आपलं फि-, एक्स्ट्राचा हातासाठी लागणारा भाग आहे. तर इथे सव्वा सातची आपण फु-, सव्वा सहाची खून केलेली होती, त्यानंतर दोन इंचाची खून करायची आहे, म्हणजे आपलं शिलाई मार्जिन इथे आपल्याला व्यवस्थित मिळाला जाईल. तर पहा इथे बघा आता याही ठिकाणी शिलाई मार्जिनची खून करून घेतली म्हणजे एकदम व्यवस्थित तुम्हालाही समजेल. तर पहा या ठिकाणी आता तुम्हाला मी पूर्ण भाग व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता इथे आपल्याला असा कर मध्ये आकार द्यायचा आहे, गोल आकार द्यायचा आहे. बऱ्याच जणींना हा आकार जमत नाही, त्यासाठी त्यांनी काय करायचं, अगोदर हलक्या हाताने एक आकार देऊन बघायचा या पद्धतीने. तो जर त्या जमलाच तर पुन्हा डार्क करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी हलक्या हाताने दिला होता अगोदर, तो व्यवस्थित आहे म्हणून पुन्हा आपण या पद्धतीने डार्क करणार आहोत. आता हा जो आकार आहे जो सव्वा आठचं माप आहे तिथपासून दीड इंचाच्या खुणेपर्यंत जोडायचा आहे. हा जो आहे तो वरचा हा म्हणजे बॅक साईडला जो वापरण्यात येतो तो बाहीचा भाग असतो. आता इथे बघा सव्वा आठपासून इथे एक इंचाच्या खुणेपर्यंत चेक करायचं आहे किती इंच भरत आहे तर तर ते भरत आहे साडेसात. तर साडेसातमध्ये आपल्याला अर्धा इंच सॉरी इथे सेंटर काढायचं आहे साडेसातचं आणि इथे एक खूण करून अर्धा इंचाचा गॅप घ्यायचा आहे दोन्हीमध्ये. पहा इथे मी झिरो पॉईंट पाच म्हणजेच अर्धा इंचाचा गॅप घेतलेला आहे. आता इथे खालच्या साईडला असाच सेम असाच भाग द्यायचा आहे कर्वचा आणि जो की एक इंचाच्या खुणेला जोडायचा आहे आपल्याला. बघा इथे मी एक इंचाच्या खुणेला इथे जोडलेला आहे. बघा किती सुंदर या ठिकाणी आकार आपला आलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही ही आकार देणार आहात. तर पहा इथे आता हे माझं ड्राफ्टिंग पूर्ण झालेलं आहे. कॅप हाईट आपली या ठिकाणी तीन इंचाची आहे. तुम्हाला लिहून पूर्ण मापे दाखवणार आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजल्या जातील. दोन इंच इथे शिलाई मार्जिन आहे. बघा पूर्ण शिलाई मार्जिन दोन इंचाची मी घेते. बघा कुठेही कमी किंवा जास्त नाही आहे, सेम दोन इंच सगळीकडे सारख्याच पद्धतीने मी इथे घेते. तर बघा आता याचं कटिंगही लगेच आपण करून घेणार आहोत. तर कटिंग ही बघा अर्धा इंच खालचं आणि वरचं आपण इथे धरलेलं आहे. पहा इथे हे शिलाईसाठी आपल्याला लागणार आहे म्हणून अर्धा इंच धरलेला आहे. आणि जर आपल्याला इथे साधी ही अस्तरची बाही आहे म्हणून अर्धा अर्धा इंच घेतला आहे आणि साध्या ब्लाऊजला घ्यायची असेल तर इथे एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, अर्धा इंच चालणार नाही, त्यामुळे खालच्या साईडला एक इंच घ्यावं लागतं. तर इथे आपण उंची घेतली असती साडे अकराची साधी बाही असती तर, पण ही अस्तरची बाही असल्यामुळे आपण अकराची पूर्ण उंची घेतलेली आहे विथ शिलाई, शिलाई मार्जिन त्यात ॲड करून आपण अकराची घेतलेली आहे. आता बघा या साईडनं असं आपल्याला वरचा भाग अगोदर कट करून घ्यायचा आहे. पहा मी इथे वरचा भाग कट करून घेत आहे, तुम्ही याच प्रकारे कटिंग करणार आहात. आता त्यानंतर हा भाग सेंटर काढून घ्यायचा अगोदर, म्हणजे आपल्याला ही स्लीव जी आहे ती लॉंग टाईम वापरता येते. सेंटर काढलं म्हणजे आपल्याला ड्राफ्टिंग करताना बरोबर नॉच मारता येतात इथे खडूच्या खडूने. तर बघा इथे हा एक भाग कट करून घेतलेला आहे. आता आपली पूर्ण बाही इथे रेडी झालेली आहे. पहा याच पद्धतीने मी इथे बाही कटिंग करून घेतलेली आहे, तुम्हीही याच पद्धतीने करून घेणार आहात. आता त्यानंतर मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे की आपली बाही किती बरोबर आहे, अजिबात कुठेही कमी किंवा जास्त नाही. आता हा फ्रंटचा भाग आहे आणि जो फ्रंटचा पुढचा भाग असतो तो जोडून दाखवायचा आहे आपल्याला. इथे बघा जिथे शिलाई मार्जिन असते तिथे मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे आणि या पद्धतीने बघा चेक केलेला आहे. तर इथे बघा बरोबर नॉच जिथे मारलेला आहे तिथे याचं सेंटर आलेलं आहे. बघा एक रेषही मागे किंवा पुढे नाही आहे. आता पुन्हा इथपासूनही आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा सेंटरवरून या साईडलाही बघा, आता इथे अगोदर मी शिलाई मार्जिनची दोन इंचाची खूण करून घेणार आहे.
पहा इथे शिलाई मार्जिनची मी दोन इंचाची खूण केलेली आहे. सेंटरला सेंटर व्यवस्थित ठेवायचं आणि हा बॅक पार्ट जो आहे तो बघा या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तोही या पद्धतीने मी तुम्हाला जोडून दाखवते. अजिबात कुठेही कमी जास्त नाही आहे आणि व्हिडिओही मी अजिबात स्किप न करता तुम्हाला दाखवत आहे. रियालिटी इथे मी दाखवत आहे. बघा इथे नॉच आणि शिलाई मार्जिन बघा इथे खूण जी केलेली आहे आणि शिलाई मार्जिन ते एकदम व्यवस्थित या ठिकाणी पूर्णपणे जोडलं गेलेलं आहे. म्हणजे या प्रकारची बाही जी आहे एकदम परफेक्ट पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घडीच्या हिशोबाने ही बाही जी आहे तर पावणे दहाची घडी इथे लागणार आहे.